शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेत शिवार या सदरामध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर बघा, आपण काय करत असतो, आपल्या शेतामध्ये ड्रिपच्याद्वारे वेगवेगळ्या पिकांना खतं देत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला व्हेंचुरीची आवश्यकता असते. पण व्हेंचुरी न वापरता आपण आज एक असं जुगाड तयार केलेलं आहे ज्याच्याद्वारे आपण संपूर्ण पिकाला ड्रिपद्वारे अगदी सारख्या प्रमाणात खत सोडू शकतो. तर अगदी कमी खर्चिक किंवा त्याला अजिबात कसलाही खर्च लागत नाही. फक्त आपण खत आणायचे, जे वॉटर सोल्युबल खतं असतात ते खतं आणायचे आणि ते खतं या ड्रिपमध्ये अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने अगदी कमी कष्टामध्ये कमी खर्चामध्ये सोडायचे. तर आपण आता थेट प्रात्यक्षिक पाहूया. तर बघा, इथं आपण आता थेट प्रात्यक्षिक पाहणार आहोत. तर ठिबकचे जे दोन पॉईंट आहेत, तर एक पॉईंट आपण फवाऱ्याच्या वरच्या तोंडाला घेतलेला आहे, जे आपण याच्यामध्ये असं सारखं पाणी सोडून देणार आहोत. बघा, आता एक तुटी त्यासाठी घेतली आणि दुसरा जे पॉईंट आहे बघा, तो आपण फवाऱ्याच्या नळीला जोडलेला आहे आणि मध्यभागी इथं तुटी टाकलेली आहे. मध्यभागी इथं तुटी टाकलेली आहे. तर या तुटीचं काम काय आहे बघा, खालीून मोटर चालू असते आपली विहिरीमधून. तर त्यावेळेस काय होतं, या ठिबकच्या पॉईंटमधून असं जोरदार प्रेशरने पाणी येतं. बघा इथं किती प्रेशरने पाणी येतं. तर ती तुटी यासाठी आहे की ते प्रेशरचं पाणी इथंच अडवलं जातं बघा, जेणेकरून ते पाणी असं तिकडं फवाऱ्यात येऊ नये म्हणून तुटी इथं काय करते, मध्ये वॉलचं काम करते आणि फवाऱ्यामध्ये आपण अशा प्रकारे पाणी भरून घेतलेलं आहे. तर काय करायचं आपल्याला, तर हा जो फवारा आहे या फवाऱ्याचा आता हा डबल मोटरचा फवारा आहे बघा. तर या फवाऱ्याचा आपण दोन्ही मोटर चालू करू आणि दोन्ही मोटर चालू करण्याआधी आपल्याला तुटी चालू करायची आणि लगेच फवारा चालू करायचा. तर त्याच्यामुळं काय होतं की जे तिकडून येणारं पाणी ते फवारीकडे प्रेशरने काय होतं तर आतमध्ये रेटतं पाणी आणि सगळ्या शेतामध्ये काय होतं ते ड्रिपद्वारे पाणी पडतं बघा. आता इथं तुम्ही फवाऱ्याकडे बघू शकता, फवाऱ्यातलं पाणी इथं हळूहळू कमी झालेलं दिसतंय. इथं पाण्याची लेवल हळूहळू काय झालेली आहे, कमी कमी खाली खाली चाललेली आहे. म्हणजे फवारा इथं काय करतोय, प्रेशरने पाणी आतमध्ये रेटतोय बघा. आणि हे सगळं पाणी किंवा हे जे खत आहे ते सगळ्या शेतामध्ये आपल्याला ड्रिपमधून सारख्या प्रमाणात पडतं. मग आपण काय करायचं, हे असे जे खत आहे इथं बघा, आता जे वॉटर सोल्युबल खतं असतात ते खत नुसतं असं वर या चाळणीमध्ये टाकून द्यायचं आणि ही तुटी काय करायची, सुरू करून द्यायची, जेणेकरून काय होतं ते ऑटोमॅटिक विरघळत चालतं. ती तुटी सारखी सुरू ठेवायची, खत बी विरघळतं आणि पाणीसुद्धा फवारासुद्धा भरतो. तर अशा प्रकारचं हे प्रात्यक्षिक आहे बघा. या प्रात्यक्षिकामुळं काय होतं किंवा या जुगाडामुळं काय होतं की आपल्याला शेतीला खतं द्यायला अगदी सोपी पडतात, कसलाही कष्ट लागत नाही आणि खर्चसुद्धा अजिबात आपल्याला लागत नाही. तर ही तुटी आपण अशी याच्यामध्ये तर ही तुटी आपण अशी सारखी याच्यामध्ये सुरू राहून द्यायची, ते खत ऑटोमॅटिक विरघळतं आणि इकडे खालच्या या पॉईंटने काय होतं ते सगळ्या ड्रिपद्वारे पडत जातं. तर शेतकरी बांधवांनो, पिकाला ड्रिपद्वारे खत देण्याचं हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आजच आपलं marathi yug channel हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.